जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवन चरित्रातील खूप सुंदर प्रसंग आहे. भगवंताच्या नामाची एवढी गोडी होती, एवढी गोडी होती हा की पडिले वळण इंद्रिया सकळ, फक्त वाचेलाच नव्हे तर सर्वांगाला जगद्गुरु तुकोबारायांच्या वळण पडलं होतं भगवान विठ्ठलाचं नामचिंतन करण्याचं. आणि काही दांभिकांनी रामेश्वर भट्टांचे कान भरले आणि रामेश्वर भट्ट मोठ्या द्वेषाने तुकोबारायांकडे आले. प्राकृतमध्ये अभंग रचना केल्याने त्याचा जाब विचारण्याकरिता जगद्गुरु तुकोबारायांकडे आले आणि आल्यानंतर पेठेने चालत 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 जगद्गुरु तुकोबारायांच्या वाड्याकडे आले. जगद्गुरु तुकोबारायांची थोरली कन्या काशीबाई तिथं अंगणामध्ये खेळत होती आणि अंगणामध्ये खेळत असताना तिला विचारलं, तुकाराम महाराज कुठे? तिने अगदी प्रेमळपणे उत्तर दिलं प्रश्नाला, म्हटले बाबा प्रात विधीकरिता बाहेर गेलेले आहे. क्षणाचाही विलंब न लावता अंतकरणामध्ये द्वेष होता, मत्सर होता, त्या दिशेने वाटचाल केली. जसं जसं जवळ गेलं तसं झुडपातून त्यांच्या कानावर प्रतिध्वनी पडली, पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. रामेश्वर भट्टांचा पारा आणखीन वाढला. महाराज, एवढ्या गलिच्छ ठिकाणी, अशुद्ध जागेच्या ठिकाणी कोण भगवंताचं नामचिंतन करतोय? हाताला धरून बाहेर ओढलं. तुकोबाराय होते महाराज. आणि त्या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांना ज्या कारणाकरिता आले होते ते राहिलं बाजूला. जा विचारला, तुम्हाला शोभतं का? म्हटले, अशा गलिच्छ जागेमध्ये तुम्ही भगवंताचं चिंतन करता, भगवंताचं भजन करता, हा स्वतःला महाराज म्हणून घेता की नाही? तुकोबाराय म्हटले, तुम्ही अधिकार आहात. मोठ्यांचं हे लक्षण आहे बरं का. हम्म मोठे कधी अहंकारी नसतात, म्हणून ते मोठे असतात. तुकोबारायांचं अगदी सुंदर प्रमाण आहे, अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. हा म्हणून निदान परमार्थिक मंडळींनी तरी हे विकार बाजूला सारावेत. त्या ठिकाणी मोठ्या रागाने तुकोबारायांना विचारणा केली. तुकोबारायांनी अगदी नम्रपणे सांगितलं, तुम्ही अधिकारी आहात, थोर आहात, श्रेष्ठ आहात. हा हे मलाही कळतंय की अशा ठिकाणी भगवंताचं नामचिंतन करू नये, मला कळतंय, कळत नाही अशातला भाग नाही. मग काय करू म्हटले, माझ्या इंद्रियांना वळणच पडले, माझी वाचा अनावर झाली, माझी झाली मज अनावर वाचा. या भगवंताचा अखंड भजनाचा छंद तिला लागलेला आहे.
रामेश्वर म्हटले असं, हा बोटाच्या चिमटीत महाराज तुकोबारायांची जीभ धरली. आता भजन करून दाखव. रोम रोमातून जगद्गुरु तुकोबारायांचं भजन बाहेर पडत होतं, कारण का अवस्थाच अशी होती. रंगला या रंगी तुका विठ्ठल सर्वांगी, हा आठव नाठव गेले भावा भाव, झाला स्वयंमेव पांडुरंगाव. तुकोबाराय सामान्य जरी दिसत असले तरी तुका तोची तो हा परब्रह्म ठेवा. तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले. बोला.
तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले.
आ मनोनी रामेश्वरे, मनोनी रामेश्वरे, चरणी मस्तक ठेविले, आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा. सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा.
म्हणून रामेश्वरे, म्हणून रामेश्वरे, चरणी मस्तक ठेविले, आरती तुकारामा स्वामी सद्गुरु दामा. आ सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा.
ब्रह्म तुकासी आले, तुका तोची तो हा परब्रह्म ठेवा. रोम रोमातून तुकोबारायांच्या नामचिंतन बाहेर पडलं महाराज. हा आणि रामेश्वर भट्टांना त्याच क्षणी जगद्गुरूंचा अधिकार कळाला.